दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अवैध शस्त्र निर्मितीसाठी कुख्यात असलेल्या उमरटी येथून पाच पिस्तुले आणि अकरा काडतूस खरेदी करून निघालेल्या जालना जिल्ह्यातील दोन संशयितांना सांगवी पोलिसांनी पाठलाग करून अटक केली आहे. त्यांच्याकडून तीन लाख दोन हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांना पाहताच बाजरीच्या शेतात पळून गेलेल्या दोन्ही संशयितांचा पाठलाग करून त्यांच्या ताब्यातून पाच पिस्तूल व अकरा जिवंत काडतुसे जप्त करण्यात पोलिसांना यश प्राप्त झालंय. दोन्ही संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेत पिस्तूल व जिवंत काडतुसे जप्त केली आहे. याबाबत अधिक माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
इथले सिनियर पी I Shriram Pawar आणि भूषण पाटील यांना अशी <clears throat> बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमध्ये जे उमरटी गाव आहे त्या उमरटी गावामधून दोन इसम काही कट्टे विक्रीसाठी येथे आणत आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी ट्रॅप लावला असता <clears throat> Babasaheb Rambhau Misal हा वय अठ्ठेचाळीस, संभाजीनगर येथे राहणारा आरोपी आहे आणि परमेश्वर भाऊसाहेब मिसाळ हा जालना येथे राहणारा आरोपी आहे. या दोघांनाही ताब्यात घेतले असता आपल्याला एकूण पाच गावठी कट्टे, त्याचप्रमाणे नऊ एम एम असे अकरा जिवंत काडतूस असे आपल्याला मिळालेले आहे आणि एकूण तीन लाखाच्या वर मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म्स ॲक्टच्या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि हे नेमके कट्टे कोणासाठी विकत घेण्यात आले होते याचा तपास आता चालू आहे. धन्यवाद.
दरम्यान संबंधित दोघांचा police पथकाने बाजरीच्या शेतात पाठलाग केला असता त्यांना ताब्यात घेतलंय. यावेळी त्यांच्याकडून पांढऱ्या रुमालात गुंडाळून ठेवलेले पाच बनावट पिस्तूल व अकरा जिवंत काडतुसे मिळून आले आहेत. दोघांची विचारपूस केली असता मध्य प्रदेश राज्यातील उमरटी येथून ते आणल्याचं त्यांनी सांगितलंय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.